नमस्कार मित्रांनो, झिरो झिरो नाईन नाद बैलगाडा शर्यत या चॅनल आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता अ, पेडगाव फाटीला बिनजोडचं मैदान आहे मित्रांनो. तिथं मित्रांनो एक एसन नसलेलं जे सेम बकासूर करतं म्हणलं तर चालेल. अ, लहान वयात त्यानं बिनजोड केली आहे मित्रांनो एक. तर अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
काय म्हणजे आज अ, कसं पळालं वाटतं, व्यसन नाही कसं पण नेलेलं काय?
नाही, वासरू पहिल्यांदाच मैदानात आणलेलं. आपला फेरा काढायचा म्हणून मैदानात आणलेलं वासरू. ते झाली शर्यत नशिबानं.
काय म्हणजे त्याचं कुठनं घेतला काय वासरू?
वासरू हे आपल्या घरच्या गायचं आहे.
आणि कसं नियोजन कोणी केलेलं काय?
नियोजन चिकू ड्रायव्हर दरच.
होय.
हा.
काय त्यांच्या ड्रायव्हिंग विषयी काय सांगताला?
ड्रायव्हिंग काय ते आता विषयच नाही.
काय क्षेत्रात किती दिवसापासून आहे काय?
त्याला लय वर्ष झाले. आमचा पोलीस पळत होता तेव्हापासून या क्षेत्रात आहे. हा.
काय हो, एक अं, पोलीसच्या बाबतीत अं, संघर्षाचा का
पोलीस पोलीसच्या मागे चालवणार शंभर टक्के.
चालवल का?
शंभर टक्के चालवणार.
काय म्हणजे वासरात पोलीस गुण काय येतं त्याच्यात?
सगळंच कमीत कमी सगळंच गुन्ह्याच्यात उतरलं त्या, काही विषयच नाही.
काय वासराला म्हणजे बैल जरा मोठा होता काय बारीक काय त्याचा विचार चालू होता?
नाही नाही, बैल शहाणा होता. महत्वाचा बैल शहाणा होता.
हा.
शहाणा बैला संग पळूनच रेस केली.
काय किती बिनजोड धरलेली?
ही काय आपली होती, आपली कमीच पैशात होती बिनजोड. हा.
काय वाटलेलं का वासरानं म्हणजे गुलाल वगैरे करावं?
ना- काय अपेक्षा नव्हती, आपलं फेरा टाकायचं ना आलेलो, झाले बिनजोड काय.
काय आता वासराचं एक वैशिष्ट्य काय सांगताला तुम्ही? म्हणजे जेव्हा जन्मल्यापासून कसं आहे आपलं पहिल्यांदाच मैदान,
काय नाही, पहिल्यांदा वासराला करंट आहे महत्वाचं म्हणजे. अजून येत नाही तर करंट एवढा आहे का नाही, म्हणजे विषयच नाही. परत ना वासरू शंभर टक्के काम करणार आहे.
कुठल्या गावचं आहे वासरू काय?
वासरू धरूच.
दोन.
हा.
काय नाव त्याचं?
वार.
वार.
हा.
वाऱ्यासारखा मित्रांनो धावतोय तो, दररोजकरांचा वार म्हणलं तर चालेल. काय म्हणजे आजचा आनंद काय सांगताला वासराबद्दल?
आनंद काय विषयच नाही. पहिल्या मैदानात आलं, गुलाल केला, हे महत्वाचं आहे आमच्यासाठी. आनंदाचा
हे गुलाल म्हणजे वासरू हे रिटर्न देणार नाही असं म्हणजे त्याला भावना वाटत्या.
वाटते, शंभर टक्के वाटते. जेव्हा त्याला पहिला फे- पहिला फेरा काढला तेव्हा समजलेलं की वासरू हे काहीतरी करणार आणि याने करून दाखवलं.
काय म्हणजे आता वासराचं नियोजन कसं काय काय?
नियोजन पांडा ड्रायव्हर, चिकू ड्रायव्हर तीच नियोजन करते ते. नियोजनाचा काही विषय नाही.
काय पोलीस विषय काय सांगताला?
पोलीसचं काय लय गुलाल आहे त्या.
हा.
हा.
काय कुठल्या मोठ्या पायऱ्यात पळाला वगैरे?
मोठ्या पायऱ्यात नाही, आपल्या बारक्याच पायऱ्यात पळून गुलालात राहतो.
हा.
कुठल्या अजून मोठ्या पायऱ्यात पळालाच नाही. आणि जर मोठ्या पा- पायऱ्यात पळाला तर मग काय त्याचं कोण धरू शकत नाही.
तुझा आणि वैशिष्ट्य काय सांगताला तुझा? म्हणजे अजून व्यसन नाही तुमची, म्हणजे करंट जास्त आहे. किंमत कशी झाली व जाता खाली?
किंमत म्हणजे काय, आम्ही सुट्टी मेकर पोरायची सगळी काय घेऊन जाते.
विषय
आज प्रश्न काय जाऊन दिलं तुम्हाला?
पोलीसनं काय ज्याच्या अस्तित्व काय नाही त्याच्या त्यांना दाखवून दिलंय काय असतं ते. पोलीस म्हणजे काय आहे ते त्यांना दाखवून दिलंय.
मित्रांनो बघा, भरपूर गुलाल असणारा एक पोलीस आणि त्यांच्या नव्या नव नवीन वादळ म्हणजे त्यांनी टप्पा आज वाटलं देखील नव्हतं त्यांना अं, वासरू बिंदूला राहील म्हणून ते करून धावलं वासरानं. तर चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
फोटो एक घ्या.